आता आपण पाहता Lokseva Live बातमीपत्र. नवघर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हनी ट्रॅप झाल्याचा प्रकार एक उघडकीस झालेला आहे. एक युवती प्रेमसंबंध जोडून खंडणी वसूल करते असा गुन्हा तिच्यावरती दाखल झालेला आहे. या संपूर्ण विषयासंदर्भात आम्ही जे डी सी पी आहे त्यांना विचारणा केली असता जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया.
अ, नवघर पोलीस स्टेशनला दोनशे त्र्याहत्तर ऑब्लिक चोवीस याप्रमाणे अ, गुन्हा दाखल झालेला आहे आणि सदर महिलेने या बाबतीत खंडणी मागितली आणि अ, फसवणूक केली याबाबतची तक्रार प्राप्त आहे. याच्यानुसार आता गुन्हा तपासावर आहे आणि याच्यात अजून कोणी आरोपी काय आहे का याचा आम्ही शोध घेत आहोत.
सर, तिच्यावर या अगोदर देखील कुठे गुन्हे दाखल आहेत का अशाच प्रकारचे खंडणी मागणी?
नाही, याबाबत पण तपास सुरू आहे, परंतु एफ I आरमध्ये त्याबाबत उल्लेख आहे की यापूर्वी सदर महिलेने असे प्रकार केलेले आहेत आणि खंडणी उकळलेली आहे.
काय मेसेज द्यायला सर?
अ, मला असा मेसेज द्यायचा आहे की याबाबत कुठलीही तक्रार असेल तर पोलिसांकडे आपण बिनधास्तपणे या, तक्रार करा आणि योग्य ती कारवाई केली जाईल.